ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. वरळीवरून खारघर येथे ट्रेकिंगसाठी आलेले तिघेजण रस्ता चुकल्याने खोल दरीत अडकले. तळोजा कारागृहामागे असलेल्या डोंगरावर काही जण ट्रेकिंगसाठी गेले होते. डोंगरावर गेल्यावर रस्ता चुकल्याने तिघेही खोल दरीत अडकले. पोलीस, अग्निशमक दल आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने तिघांची सुखरूपपणे सुटका करण्यात आली. सुटकेचा हा थरार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाला आहे. तळोजा डोंगरावर भरकटलेल्या पर्यटकांची स्थानिकांनी सुटका केली. तळोजा कारागृह शेजारील डोंगरावर वरळी येथून ट्रेकिंगसाठी आलेले तिघेजण रस्ता चुकल्यामुळे खोल दरीत अडकले होते. या पर्यटकांना पोलीस, अग्निशमक जवान आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने वाचवण्यात आले. वरळी दादर येथील संजय धवल त्यांच्या दोन सहकाऱ्यांसह रविवारी सकाळी नऊच्या सुमारास तळोजा मध्यवर्ती कारागृहाच्या मागे असलेल्या डोंगरावर ट्रेकिंगसाठी गेले होते. ट्रेकिंग करताना वाढलेले गवत आणि झाडी झुडपांमुळे तिघेही भरकटले. बाहेर पडण्यासाठी त्यांनी कसोशीने प्रयत्न केले. मात्र बऱ्याच प्रयत्नानंतर यश मिळाले नसल्याने नातेवाईकांना संपर्क साधला. यावेळी खारघर परिसरातील पर्यटकांनी साडेदहाच्या सुमारास नवी मुंबई पोलिसांशी हेल्पलाईनद्वारे संपर्क करत पर्यटकांची माहिती दिली होती. सेक्टर पस्तीसमध्ये वास्तव्यास असलेल्या पर्यावरणप्रेमी ज्योती नाडकर्णी यांनी सहकाऱ्यांच्या मदतीने डोंगरावर रोप लागवड केली आहे. नाडकर्णी यांना याबाबतची माहिती मिळताच झाडांची देखभाल करणाऱ्या कामगारांना त्यांनी याची माहिती दिली. झाडांच्या सभोवताली लावलेल्या नेटचा आधार घेत कामगारांनी तिघांना बाहेर काढले. यावेळी अग्निशामक केंद्राच्या जवानांसह पोलीस देखील उपस्थित होते.
पडला तर खाली जाशील.
चान्सच भेटणार नाही तुला.
अरे शू तो निकल जाएगा रे.
किधर से?
ऐसे तो निकल जाएगा.
अरे हात दे अर्जुन, बॅग घे ना. त्यांना पण हात.